नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. खरं तर आपण जर बघितलं असेल तर काल अमित शाह यांचा महाराष्ट्र दौरा होता आणि हा दौरा जेव्हा झाला त्यानंतर मात्र राजकारणामध्ये वेगवेगळ्या चर्चांना उधाण आल्याचं आपण बघितलं. विशेष म्हणजे आतापर्यंत आपण जर बघितलं असेल तर शिंदे गट जेव्हापासून भाजप सोबत गेलाय तेव्हापासून मात्र एक वेगळ्याच चर्चेचा विषय होता. तो विषय असा आहे की मुख्यमंत्री पद नेमकी एकनाथ शिंदे यांना का देण्यात आलेलं होतं, ते पद देण्यामागे नेमकी काय कारण होतं, अशा अनेक चर्चा रंगत होत्या. कारण भाजपकडे आपण जर बघितलं असेल तर 105 जागा होत्या आणि या 105 जागा असताना देखील फक्त 40 आमदार सोबत असलेल्या शिंदेंना मुख्यमंत्री नेमकी का करण्यात आला असा अनेकांच्या मनामध्ये कुतूहलाचा प्रश्न होता आणि याच प्रश्नाचं उत्तर आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्याला कारणही तसंच आहे. अमित शाह यांनी महाराष्ट्राचा दौरा केला, ठिकठिकाणी सभा देखील पार पडल्या. सर्वात मोठी आणि जंगी सभा झाली ती म्हणजे छत्रपती संभाजीनगरमध्ये. छत्रपती संभाजीनगरमधील या सभेमध्ये अमित शाह यांनी अनेक गोष्टींना हात घातला. त्यातच अमित शाह यांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये महाराष्ट्रातील पहिल्या लोकसभेच्या जागेचं एकंदरीतच समीकरण सांगितलं आणि थेट लोकसभे जागेवरती त्यांनी दावा देखील ठोकला. विशेष म्हणजे भाजपनं आतापर्यंत लोकसभा उमेदवारांची यादी महाराष्ट्रातील का जाहीर केली नाही त्यामागे देखील तसंच कारण आहे. कारण त्यांना आधी महाविकास आघाडी नेमकी कोणकोणते उमेदवार देते, कोणत्या जिल्ह्यात देते आणि कशा पद्धतीने देते, म्हणजे त्या लोकसभेच्या मतदारसंघामध्ये कोणाला उतरवणं सोयीस्कर होईल यासाठी भाजपनं आपली जी रणनीती आहे ती आखून ठेवलेली आहे आणि त्यासाठी अजूनही महाराष्ट्रामध्ये कुठल्याही उमेदवाराचं नाव त्यांनी जाहीर केलेलं नाही आणि कुठली उमेदवारी कोणाला दिल्या जाईल या संदर्भातही कसलीही कल्पना पक्षश्रेष्ठी वगळता इतर नेत्यांना नसल्याचं आपल्याला दिसायला मिळतं. राज्य पातळीवरील देखील नेते त्यावरती बोलायला कुठल्याही प्रकारची पसंती दर्शवत नाही किंवा ते कुठल्याही प्रकारचं वक्तव्य त्यामध्ये करत नाही. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आतापर्यंत शिवसेना शिंदे गट जो आहे तोच या ठिकाणी उमेदवारी घेईल आणि छत्रपती संभाजीनगरची लोकसभेची जागा लढवेल अशी शक्यता वर्तवली जात होती आणि तशी शक्यता असताना देखील म्हणजे तशी दाट शक्यता असताना देखील या ठिकाणी आपण जर बघितलं असेल तर थेट अमित शाह यांनीच छत्रपती संभाजीनगर येथील लोकसभेच्या जागेवरती आपला म्हणजेच भाजपचा दावा ठोकलेला आहे. आगामी काळात देखील असे इतर देखील 12 लोकसभेच्या जागा आहेत ज्या ठिकाणी शिंदे गट आणि अजितदादा गट आग्रही असताना देखील भाजपनं आपला दावा ठोकलेला आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये नेमकी काय होतंय हे बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. एकंदरीतच असं देखील मानलं जात आहे की भाजपमध्ये लोकसभेच्या जागेची जागावाटप जे आहे त्याचा जो तिढा आहे तो अजूनही सुटलेला नाही, कुठल्याही प्रकारची चर्चा अजून झालेली नाही. कारण भाजपमधील इतर जी मंडळी आहेत ती जास्तीत जास्त जागा लढवण्यासाठी म्हणजे राज्य नेतृत्व जे भाजपचं आहे ते जास्तीत जास्त लोकसभेच्या जागा लढवण्यासाठी इच्छुक आहे, तर दुसरीकडे मात्र मित्रपक्षांचा विचार करणं देखील तितकंच गरजेचं आहे. मात्र आतापर्यंत आपण जर बघितलं असेल तर भाजपसोबत फक्त प्रबळ मित्रपक्ष जे की लोकसभेसाठी दावेदार असतील किंवा लोकसभेसाठी जास्तीत जास्त जागेची मागणी करतील असे फक्त दोनच मित्रपक्ष असल्याचं दिसायला मिळत आहे. भाजपसोबत इतर देखील मित्रपक्ष आहेत, मात्र त्यांना कशा पद्धतीनं जागा देणार किंवा लोकसभेच्या मतदारसंघाच्या रिंगणात कशा पद्धतीनं उतरवणार हे बघणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. एकंदरीतच आपण जर बघितलं असेल तर सुरुवातीला एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्रीपद देण्यामागं भाजपची मोठी रणनीती होती. त्यामध्ये भाजपनं सुरुवातीला दोन पावलं मागे घेतले किंवा त्यागाची जी भूमिका घेतलेली होती ती त्यागाची भूमिका यासाठी घेतली होती की आगामी काळामध्ये भाजप शिंदेंना त्यांच्या मनाप्रमाणे वागवू शकेल किंवा शिंदेंना त्या ठिकाणी थांबवावं लागेल किंवा झुकवावं लागेल असं म्हणू आपण शकतो. कारण शिंदेंना लोकसभेमध्ये कमीत कमी जागा द्यायचा हा आधी प्री प्लॅन ठरल्याचं बोललं जात आहे. कारण शिंदेसोबत जवळपास 13 ते 14 खासदार गेलेत आणि शिंदे सोबत जे खासदार आहेत त्यामध्ये राज्यसभेचे मिळून देखील 17ची इतकी संख्या असताना आणि शिंदे 18 ते 19 जागा लढवण्याच्या तयारीत असताना देखील शिंदेंना 12 ते 9 जागा देणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. जर शिंदेंनी ऐकलं नाही तर शिंदेंना त्यांना मुख्यमंत्री केल्याची आठवण भाजप करून देईल अशा पद्धतीचं समीकरण भाजपनं पूर्वी तयार केलेलं होतं. त्याचमुळं भाजपचा एक डाव आणि शिंदे गटातील आमदारांचे खासदारांचे स्वप्नभंग असं आपण टायटल दिलेलं आहे. एकंदरीतच मित्रांनो, तुम्ही जे टायटल वाचलेलं आहे त्यानुसारच आगामी काळामध्ये देखील रणनीती आपल्याला घडताना बघायला मिळणार आहे. विशेष म्हणजे भाजपनं याची प्री प्लॅनिंग आधीच केलेली होती. शिंदेंना देखील त्यांच्या मनाप्रमाणे खाते देण्यात आले, शिंदेंना मुख्यमंत्री करण्यात आलं, तर दुसरीकडे अजित पवारांना सोबत घेतल्यानंतर जे खातं फडणवीसांकडे होतं ते खातं देखील काढून अजित दादांना दिलं. इतकंच नव्हे तर पालकमंत्री पद देखील त्यांच्या सोयीनुसार देण्यात आली आणि त्यांना हवी ती खाते देऊन भाजपनं त्या ठिकाणी त्यांना खुश केलं, जेणेकरून लोकसभेच्या जागा वाटपावेळी हे कुठल्याही प्रकारची त्या ठिकाणी अडचण निर्माण करू शकणार नाही किंवा कुठल्याही प्रकारची अट ठेवू शकणार नाही अशा स्वरूपाची बोलणी सुरुवातीला झाली असावी किंवा तशी झाली नसली तरी देखील भाजपचा कुठेतरी वरचष्मा असावा यासाठी भाजपनं सुरुवातीचीच दोन पावले माघारी घेतल्याचं आपल्याला बघायला मिळालं होतं. दोन पावले माघारी घेतल्यामुळे भाजपचा आता या ठिकाणी मोठा वाटा असल्याचं दिसायला येतं. भाजप या ठिकाणी दोन्हीही मित्रपक्षाच्या वरिष्ठ नेत्यांना आठवण करून देऊ शकतं की सुरुवातीला आम्ही त्यागाची भूमिका घेतली आहे, त्यामुळं आता तुम्हाला देखील त्यागाची भूमिका घ्यावी लागेल आणि पुढे म्हणजेच विधानसभा निवडणुकीमध्ये मात्र तुम्हाला चांगल्या पद्धतीनं तुमच्या मनाप्रमाणे जागा दिल्या जातील, त्या ठिकाणी तुम्ही मोठ्या प्रमाणामध्ये जागा लढवू शकतात असं देखील सांगितलं जाऊ शकतं, अशी देखील एक चर्चा आहे. मात्र राजकीय जाणकारांचं यामध्ये असं मत आहे की जरी विधानसभेमध्ये शिंदे गट असेल किंवा अजितदादा गट असेल यांना जरी मनाप्रमाणे जागा त्या ठिकाणी देण्यात आल्या तरी देखील कुठेतरी एक मोठा फटका या ठिकाणी शिंदे आणि अजित पवार गटाला बसू शकतो. कारण शिंदे सोबत आलेले जे काही आमदार होते, खासदार होते आणि जे शिंदेच्या शिवसेनेचे खरे शिलेदार मानले जातात ती सर्व मंडळी पुन्हा एकदा मातोश्रीचा रस्ता पकडू शकते, ज्यामुळे शिंदेंना मोठा धक्का बसू शकतो. कारण विद्यमान खासदार आहेत त्या सर्वांना तुम्ही घरी बसू शकत नाही. त्यामधील जवळपास 6 चेहरे बदलवण्याचं भाजपच्या पक्षश्रेष्ठींनी 3 महिन्यापूर्वीच या ठिकाणी एकनाथ शिंदे यांना कळवलेलं होतं. मात्र एकनाथ शिंदे यांनी सांगितलं की ज्यावेळी मी तुम्हाला पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आलो त्यावेळी या सर्व मंडळींनी मला साथ दिली आहे, आता त्यांना कोणत्या तोंडाने मी घरी बसू असं म्हणू, असा प्रश्न या ठिकाणी शिंदेसमोर देखील उपस्थित झालेला होता. एकंदरीतच भाजप ज्या पद्धतीनं भूमिका घेत आहे त्यानुसार तरी सध्याच्या परिस्थितीमध्ये एकनाथ शिंदे आणि अजितदादांची मात्र कुठेतरी कोंडी होताना आणि त्यांच्या गटाची गोची होताना आपल्याला बघायला मिळते आणि यामधूनच कुठेतरी एक नाराजीची लाट येऊ शकते आणि ही नाराजीची लाट महायुतीला न परवडणारी असणार आहे. म्हणजे भाजपला देखील, शिंदे गटाला देखील आणि अजितदादा गटाला देखील पक्षश्रेष्ठींचं ऐकणं एकनाथ शिंदे यांना देखील आणि अजित पवार यांना देखील मान्यच करावं लागणार आहे. कुठेतरी ती तडजोड करताना आपल्याला ते बघायला मिळतील आणि ज्या ठिकाणी त्यांना 12 जागा मिळतात त्या ठिकाणी 13 जागा मिळू शकतात. अजित पवार गटाला देखील ज्या ठिकाणी 4 जागा मिळणार होत्या त्या ठिकाणी 5 ते 6 जागा मिळू शकतात. एक एक जागांची वाढून या ठिकाणी देऊ शकता, मात्र जास्तीत जास्त जागा त्या ठिकाणी दिल्या जाणार नाही. त्यामुळं एकंदरीतच या ठिकाणी जी काही पक्षामधील नेत्यांची नाराजी आहे ती या ठिकाणी अजित पवार गट देखील आणि एकनाथ शिंदे गट देखील ओढून घेताना दिसेल आणि त्यामुळं मूळ जी काही राष्ट्रवादी समजली जाते म्हणजे शरद पवारांची, त्या ठिकाणी ही मंडळी पुन्हा वापस जाताना आपल्याला बघायला मिळेल. पुन्हा ते परतीचा प्रवास करतील, फक्त ते राष्ट्रवादीच घडणार आहे का ते या ठिकाणी शिंदे गटात देखील घडताना आपल्याला बघायला मिळू शकतं. सुरुवात तर शिवाजी आढळराव पाटलांपासून झाल्याचं राजकीय वर्तुळामध्ये चर्चा आहे की शिवाजी राव आढळराव पाटील जे आहेत ते या ठिकाणी अजितदादा गटात जाणार आहे. असंच एक एक करून जर एकनाथ शिंदे यांचे शिलेदार हे उद्धव ठाकरे यांच्यासोबत किंवा अजित पवार गटासोबत जर गेले तर निश्चितच आगामी विधानसभेसाठी एकनाथ शिंदे यांना सर्वात मोठा फटका बसू शकतो आणि हा फटका विधानसभेमध्ये महत्त्वाचा शिंदेसाठी धक्का मानला जातोय. जर असं झालं तर ज्या ठिकाणी आणि ज्या ठिकाणावरून ज्या मतदारसंघातून जास्तीत जास्त जागा या ठिकाणी एकनाथ शिंदे यांच्या पाठीमागे उभे राहिलेले आहे त्याच ठिकाणी एकनाथ शिंदे यांना पराभवाचा सामना करावा लागू शकतो. छत्रपती संभाजीनगर या ठिकाणची जी जागा आहे त्या ठिकाणी शिवसैनिकांच्या भावना जोडलेल्या आहेत. त्या ठिकाणी अनेक वर्षांपासून आपण जर बघितलं असेल तर शिवसेनेनं एक हाती या ठिकाणी गड राखून ठेवलेला होता. मात्र आता भाजपनं या ठिकाणी ज्यावेळी दावा ठोकलेला आहे त्यावेळी मात्र या ठिकाणी नाराजीची लाट मोठ्या प्रमाणामध्ये शिवसैनिकांमध्ये असेल आणि त्याचा फायदा सरळ सरळ हा महाविकास आघाडीला होऊ शकतो. जर तो महाविकास आघाडीला झाला तर निश्चितच चंद्रकांत खैरे या ठिकाणी एक हाती निवडून येऊ शकतात. अशा पद्धतीची परिस्थिती फक्त ही छत्रपती संभाजीनगर पुरतीच मर्यादित राहणार नाही तर इतर लोकसभा मतदारसंघामध्ये देखील अशाच पद्धतीची परिस्थिती उपस्थित होऊ शकते. आणि जे काही भाजपनं सुरुवातीपासूनच म्हणजे शिवसेनेमध्ये दोन तुकडे झाले, विभाजन झालं, त्यानंतर ज्या पद्धतीची परिस्थिती होती, जी सहानुभूतीची लाट उद्धव ठाकरे यांना मिळणार होती ती निश्चितच या ठिकाणी मिळू शकते. आणि त्याचाच फटका या ठिकाणी फक्त शिंदे गटालाच नाही तर महायुतीला म्हणजेच भाजपला देखील बसू शकतो. त्यामुळं भाजपला कुठेतरी संयमाची आणि समजदारीची भूमिका घेणं महत्त्वाची ठरणार आहे. त्यामुळं आता जागा वाटपामध्ये हा तिढा नेमकी कसा सोडवला जातो हे बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. एकंदरीतच आपण जर बघितलं तर सुरुवातीच्याच काळापासून म्हणजे एकनाथ शिंदे यांनी बंड केला, त्यानंतर भाजपच्या पक्षश्रेष्ठींशी बोलून मुख्यमंत्री पद देखील घेतलं, भाजपचे कार्यकर्ते या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना केलं, त्याचवेळी त्यांनी नाराजी या ठिकाणी ओढून घेतलेली होती भाजपनी आणि ती कार्यकर्त्यांची नाराजी ओढून घेतलं भाजपला हे आगामी काळामध्ये न परवडणारं होतं. तसंच चित्र भाजपला स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांमध्ये देखील बघायला मिळालं. त्यानंतर ज्या ग्रामपंचायतीच्या निवडणुका पार पडल्या त्यामध्ये देखील आपण जर बघितलं असेल तर भाजपला मोठ्या प्रमाणामध्ये पराभवाचा सामना ठिकठिकाणी करावा लागलेला होता. स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये देखील भाजपला म्हणावं तितकं यश मिळालं नाही. इतर राज्यात ज्या पद्धतीनं परिस्थिती निर्माण झाली, अनेक 4 ते 5 राज्यामध्ये भाजपला पराभवाचा सामना करावा लागला, अशा पद्धतीची परिस्थिती महाराष्ट्रात देखील उपस्थित होऊ शकते जर यावरती चांगल्या पद्धतीनं तोडगा निघाला नाही आणि स्वपक्षातील कार्यकर्ते हे नाराज झाले नाही तर अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण होऊ शकते. मात्र आगामी काळामध्ये नेमकी काय होतंय हे बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. एकंदरीतच मित्रांनो आपण जर बघितलं असेल तर अतिशय वेगळ्या पद्धतीने या ठिकाणी सध्या राजकीय घडामोडी करताना आपल्याला बघायला मिळतात. मात्र भाजप जे आहे ते ओबीसी असेल, मराठा असेल किंवा इतर आपण धर्मनिरपेक्ष म्हणतो त्या पद्धतीची परिस्थिती सध्या त्या पद्धतीची फळी निर्माण करताना आपल्याला बघायला मिळत आहे. विशेष म्हणजे धर्मनिरपेक्ष म्हणून ajit pawar यांच्या चेहऱ्याकडे बघितलं जातं, जे की सर्वसमावेशक राजकारण करताना बघायला मिळतात. तिकडेच दुसरीकडे आपण जर एकनाथ शिंदे यांना बघितलं तर एकनाथ शिंदे हे हिंदुत्वाचं राजकारण करतात आणि इकडे भाजपकडे आपण बघितलं तर भाजप देखील हिंदुत्वाचं राजकारण करतो, मात्र भाजप मागं मोठ्या प्रमाणामध्ये ओबीसीचा हक्काचं वोट बँक आहे. या सर्व राजकीय गणिताची जर जुळवाजुळव केली तर निश्चितच महायुती सध्या या ठिकाणी मोठ्या ताकदीनं उभं राहू शकते. मात्र स्वपक्षातील जी काही कार्यकर्त्यांची नाराजी आहे सध्या तरी ती ओढून घेणं भाजप असेल, शिंदे गट असेल किंवा राष्ट्रवादी अजित पवार गट असेल यांना ओढून घेणं सध्या तरी ते परवडणारं नाही आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये कशा पद्धतीनं राजकारण करतात किंवा कशा पद्धतीनं जागा वाटपाच्या या संपूर्ण प्रक्रियेवरती मार्ग काढतात हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. एकंदरीतच मित्रांनो आपण जर बघितलं असेल तर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी शिंदे गटाला कशा पद्धतीनं नेमकी फटका बसू शकतो यावरती देखील आपण चर्चा करणार आहोत. शिंदे गटाला अशा पद्धतीनं फटका बसू शकतो की शिंदेसोबत गेलेली जी काही शिलेदार आहेत ती नाराज झालेली शिलेदार होती, त्यामुळं त्यांनी या ठिकाणी शिंदेंना पाठिंबा दिलेला होता. शिंदेंना पाठिंबा दिल्यानंतर ही सर्व मंडळी भाजपसोबत गेली. हिंदुत्वाचं राजकारण करण्यासाठी ही सर्व मंडळी त्या ठिकाणी गेलेली होती. मात्र जर त्या ठिकाणी त्यांना न्याय मिळत नसेल, त्यांना जर त्यांचा हक्काचा मतदारसंघ मिळत नसेल तर निश्चितच कुठेतरी एक नाराजी ओढून घेतल्या जाऊ शकते आणि हीच नाराजी आगामी काळामध्ये महायुतीला न परवडणारी असेल. याचा इनडायरेक्ट फायदा हा महाविकास आघाडीला होऊ शकतो आणि जास्तीत जास्त महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून देखील येऊ शकतात. अशा स्वरूपाची परिस्थिती सध्या राज्यामध्ये निर्माण होताना आपल्याला बघायला मिळते आहे. मात्र यावरती भाजपमध्ये अनेक जाणकार आहेत, अनेक राजकीय तज्ज्ञ आहेत जे की त्यांची स्ट्रॅटर्जी वेगवेगळ्या परिस्थितीनुसार बदलताना आपल्याला बघायला मिळते. अशीच वेगळ्या पद्धतीची परिस्थिती बदलताना आपल्याला बघायला मिळेल का हे बघणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. एकंदरीतच मित्रांनो, आपण जर बघितलं असेल तर आगामी काळामध्ये अतिशय वेगळ्या पद्धतीनं राजकीय समीकरण जुळवताना आपल्याला या ठिकाणी महाविकास आघाडी असेल, महायुती असेल ही दिसूनच येईल. एकंदरीतच मित्रांनो, या संपूर्ण प्रकरणाविषयी नेमके तुम्हाला काय वाटतंय? जर एकनाथ शिंदे यांच्या मनाजोगे त्यांना जर मतदारसंघ सोडण्यात आले नाही तर त्यांचे नाराज झालेले जे काही कार्यकर्ते आहेत ते पुन्हा मातोश्रीवरती परत जाणार का आणि ठाकरे गटामध्ये गेल्यानंतर त्यांचं पुन्हा स्वागत करण्यात येणार का हे तर देखील बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. कारण अनेक असे नेते मंडळी आहेत ज्यांनी ज्यावेळी शिंदेसोबत गेले त्यावेळी ठाकरे असतील किंवा ठाकरे कुटुंब असतील यांच्यावरती अतिशय वेगळ्या पद्धतीनं टीका टिप्पणी केलेली आहे. त्यातच शहाजी बापू यांचा देखील मोठं स्टेटमेंट समोर आलेलं आहे की शहाजी बापू यांनी सांगितलं की लवकरच उद्धव ठाकरे देखील हे मोदींना पाठिंबा देतील, तशी परिस्थिती निर्माण होती आहे, मात्र ते कधी देतील हे सांगता येणार नाही. मात्र मी इतकं ठामपणानं सांगतो की ते या ठिकाणी मोदींसोबत येतील, मोदींचं नेतृत्व मान्य करतील, अशा स्वरूपाचा गौप्यस्फोट या ठिकाणी शहाजी बापू यांनी केलेला आहे. मात्र या वक्तव्यामध्ये किती दम आहे हे आगामी काळामध्येच कळेल, किती सत्यता आहे आणि खरंच तशा पद्धतीची परिस्थिती उपलब्ध होणार का, तशा पद्धतीचं राजकीय समीकरण जुळणार का हे बघणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. एकंदरीतच मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय या संपूर्ण घटनाक्रमाविषयी आम्हाला देखील कॉमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. लाईव्ह सोबत जोडलेल्या दर्शकांनी व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायचा आहे आणि कॉमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया मात्र कळवायला विसरू नका. आणि अजूनही तुम्ही आमच्या पेजला आणि चॅनलला सबस्क्राईब फॉलो केलं नसेल तर फॉलो करा. वेळ झाली थांबण्याची, थांबूया तिथं. धन्यवाद.